घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizzions Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा Fizium Furniture Mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.
वराडकर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी बांधावरची शेती उपक्रमातून घेतला शेती कामांचा अनुभव. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शेतीबाबत आवड निर्माण व्हावी, शेतीची प्राथमिक माहिती मिळावी या हेतूने कट्टा येथील वराडकर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील राष्ट्रीय हरित सेना व पर्यावरण सेवा योजना माझी वसुंधरा यांच्या संयुक्त विद्यमाने कृषी दिनाचे औचित्य साधून एक दिवस बळीराजासाठी अर्थात बांधावरची शेती हा उपक्रम राबविण्यात आला. कट्टा येथील प्रयोगशील शेतकरी सुधीर उर्फ बापू वराडकर यांच्या शेतीत विद्यार्थ्यांनी बांधावरची शेती अनुभवली. शेतकरी सुधीर वराडकर यांचा गतवर्षी मालवण तालुक्यामध्ये भात पीक स्पर्धेत प्रथम क्रमांक आला होता. तसेच जिल्हास्तरीय स्पर्धेत त्यांनी तृतीय क्रमांक प्राप्त केला होता. विद्यार्थ्यांनी सुधीर वराडकर यांच्या शेतात जाऊन नांगरणी कशी होते, भात लावणी कशी करतात, खत कोण वापरतात, स्त्री पद्धतीने लावणी कशी केली जाते याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. यावेळी सुधीर वराडकर यांच्यासह सौ स्वाती वराडकर उपस्थित होत्या. वराडकर यांनी भात लागवडी संबंधी शास्त्रोक्त माहिती दिली. शास्त्रोक्त पद्धतीने भात पीक लागवडीचे फायदे त्यांनी मुलांना पटवून दिले.
तसेच ग्रामीण भागात रोजगाराच्या कोणकोणत्या संधी आहेत त्याची माहितीही त्यांनी दिली. यावेळी मुलांनी भातशेत लागवडीचे प्रात्यक्षिकही केले. यावेळी प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ देवयानी गावडे, पर्यावरण सेवा योजना माजी वसुंधरा विभाग प्रमुख समीर चांदरकर, हरित सेना विभाग प्रमुख बाळकृष्ण वाजंत्री, शिक्षिका अमिषा परब व विद्यार्थी सहभागी झाले होते. या उपक्रमास कट्टा पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे विश्वस्त colonel Shivanand Varadkar, advocate S S Pawar, अध्यक्ष अजयराज वराडकर, उपाध्यक्ष आनंद वराडकर, शेखर पेंडकर, सहसचिव साबाजी गावडे, खजिनदार रवींद्रनाथ पावसकर, सर्व संचालक यांनी शुभेच्छा दिल्या.
लागवड केल्यामुळं कमी उत्पन्नात, कमी खर्चात जास्त उत्पादन घेणं शक्य होतं आहे. आपली सर्रास भातशेती जी आहे एक ते दीड महिना लागतो रोप पेरल्यानंतर. तर ही असं ही जी ह्याच्या गादीवाफ्यावर जर पेरली जाते तर ती एकवीस दिवसात काढायला होतात रोपं, आणि लहान लावल्यामुळे त्याला जास्त फुटवे फुटतात. आता ही दोन तीन काड्या जरी लावल्या तरी चाळीस ते पन्नासपर्यंत फुटवे होतात. आपल्या कोकणात बासमती भात अगदी सुंदर प्रकारे येतं, जे जे पंच्याहत्तर रुपये, दीडशे रुपये, एकशे वीस रुपये किलो आहे. त्याचप्रमाणे ब्लॅक राईस ज्याची किंमत पाचशे ते साडेपाचशे रुपये किलो आहे तांदळाची. तर विद्यार्थ्यांनी हा प्रयोग करून बघायला घरी हरकत नाही. तसं आता हे जे भात आपल्या हातात आहे हे वाडा कोलम आहे, बारीक जो तांदूळ येतो पासष्ट पंच्याहत्तर रुपये किलोचा. तर हा गादी वाफे पहिले तयार केला, गादी वाफे तयार करून प्लॅस्टिक पेपर टाकला वरती, त्याच्यावर माती टाकली, माती टाकून भाताची पेरणी केली, त्याच्यावर परत शेणखत दिलं आणि वाफेने रुजून यावं चांगलं म्हणून गवत घातलं वरती. गवतामुळे चार ते पाच दिवसाचा तरवा तयार झाला. हा एकवीस दिवसाचा रोप आहे. आपण साधा रोप लावतो त्याला दीड महिना जातो, सव्वा महिने ते दीड महिना लागतो. एकवीस दिवसात हे लावायला आलेलं आहे. समजलं? तर मुलांनी म्हणजे शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने शेती केली, जास्तीत जास्त भात थोडक्या ह्याच्यात बियाण्यात जास्तीत जास्त भात लागू शकतं. आता हे सगळं भात आम्हाला पूर्वी पंचवीस तीस किलो लागायचं, आता फक्त सात किलोत हे सगळं भात लागून आलेलं आहे, फक्त सात किलो. समजलं? त्याच्यात आता मी बासमती आहे चौसष्ट चव्वेचाळीस म्हणून आहे, ते स्पर्धेसाठी घेतले आणि बाकी सगळं वाडा कोलम आहे. आणि थोडं तिथे आहे ते रत्नागिरी आठ म्हणून आहे, तसा तांदूळ चांगला येतो उत्पन्नाला. म्हणजे आपण जे पोळ्या आंबोळ्या करतो, घावणे, ह्याच्यासाठी चांगल्या प्रकारे आहे. हा तांदूळ बारीक आहे, समजलं? त्याच्यामुळं मुलांनी घराकडे सांगा, ह्या ही जे बघितलं तुम्ही ना प्लॉटवर ह्याच्यावर गादी वाफेवर घातल्यामुळं काय झालं सांगा, रोपं ती जोम जोमाने वाढली, फक्त शेणखतामुळं चांगली आली. हां, चालेल. आज या ठिकाणी आपण भात शेतीतून जास्त उत्पन्न, कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं मिळेल ह्यासाठी ही शेती कशी लागवड केली जाते याची माहिती आपण घेत आहोत. या ठिकाणी आपण आता वाडा कोलम जातीची बारीक जे भात आहे, जे आज पासष्ट ते पंच्याहत्तर रुपये किलो मिळतं तांदूळ, तर ती लागवड केलेली आहे जपानी पद्धतीने. आणि ह्याच्यात खोळपणी जर एक ते दोन वेळा केली तर आता हे दोन तीन काड्या लावलेल्या आहेत, चाळीस पन्नास रोपं त्याची तयार होतात, त्याच्यामुळे उत्पादन जास्त मिळतं. तसंच आता बाजूला बघायला आपण तर बासमती भात सुद्धा लावलेला आहे, त्याची किंमत जवळजवळ एकशे वीस ते दीडशे रुपये तांदळाची किलो तांदूळ खपला जातो आणि कुठेही खपतो तो. तसंच ह्याचबरोबर भात शेतीबरोबर कुक्कुटपालन, आता आमच्याकडे नाही म्हटले तरी दहा ते बारा कोंबडे आहेत, रोज सहा सात अंडे मिळतात आणि तो एक घरातल्या लोकांना उद्योग चांगला होऊ शकतो. आता तुम्ही आता भात शेती बघितलास, त्याच्या बाजूला मी विहीर बांधली, दीडशे कलमं लावली होती गुलाबाची, त्या कलमांवर ती विहीर बांधली, पाच पैसे खर्च नाही, कर्ज नाही. त्यामुळे एवढं उत्पन्न गुलाबाचं सध्या त्यावेळी एक रुपयाने जात होतं, दुकानावर ठेवलं होतं, आता पाच ते दहा रुपये फुलाची किंमत आहे त्या गुलाबाच्या. तसंच प्रत्येक मुलाने दहा केळी लावायचा प्रयत्न करा आपल्या घराशेजारी, दहा साग, दहा केळी, काजू कलम. यंदाच्या वर्षी जी काय भाजी उद्योग वगैरे केला त्याच्यातून एक लाखाचा मी डिपॉझिट केलेला आहे. बोलण्याचा उद्देश असा आहे मुलांना की तुम्ही ह्या वयापासून जर लावलात तर तुम्ही जेव्हा मोठी होणार, मिळवती होणार, त्याचा फायदा तुम्हाला तिथे होणार. कारण तुमच्यासारखा मी असताना जे साग लावले ते एक एक साग पासष्ट हजार ते पन्नास हजाराने विकला गेला आहे, समजलं. आता ते बाग तिकडे लांब आहे, नाही तर मी दाखवली असते आता कुणकावळ्याला, समजलं. तसं इकडे आता अंजीर चांगला होतो आपल्याकडे, सफेद जांभूळ लावले मी, जांभळं जांभूळ आहेत, समजलं. त्याच्या बाहेर नीरफणस, नीरफणसाचं उत्पन्न चांगलं आहे, जवळजवळ साधारण ऐंशी ते शंभर रुपयांनी एक जातो. तुम्ही प्रत्येकाने ही झाडं लावायचा प्रयत्न करा, नुसती झाडं नको. गेल्या वर्षी आता इथे तुम्ही शाळेमध्ये लावलात, पण ते कसं आलं, झाडं लावली म्हणून झाली नाही, जोपासना त्यांची झाली पाहिजे. हं, ही काळजी प्रत्येकाने घ्या. तुम्ही जेव्हा सज्ञान होणार त्याचं उत्पन्न तुम्हाला तिथे मिळणार. आज तुम्ही काजू लावलात तर पाच वर्षांनी त्याचं उत्पन्न सुरू होणार, काजू कलम लावायची. हां, प्रत्येकाने तो हे घ्या. मी आता अतिशयोक्ती सांगत नाही, एवढे म्हणजे जवळजवळ दोनशे माड तिकडे आहेत कुणकावळ्याला, काजू कलम आहे तीन साडेतीनशे, त्याच्या बाहेर कोकम आहेत, पंधरा गाड्या कोकम मिळतं, त्याच्या बाहेर आंबा कलम आहेत, समजलं. आंब्याच्या जातीत आता हापूस, त्याच्यानंतर रत्ना, गोवा मानकोली, हे चांगला पैसा देऊन जातात ते आणि खराब होत नाही आंबा अजिबात. तर मुलांनी एवढ्यापासून झाडं लावायची, वृक्ष लागवड करण्याची सवय बाळगा, त्याचा फायदा होणार आहे. आणि केळीचं कसं आहे, केळी पहिल्या एक महिन्यापासून जर खत घातलं तुम्ही तर पाच ते सहा महिन्यात ती केळी धरायला येणार, समजलं. खत आणि शेणखत, आणि तो फायदा तुमच्या शालेय जीवनात मिळू शकतो आज. तर त्याच्यासाठी सगळ्यांनी मुलांनी लक्ष देऊन हळूहळू चला, आता पाऊस येतो, ए हळूहळू हळूहळू चला.
कमी कर. थांब जरा. बस, दोन्ही बरोबर लाव.
मध्ये घुसवूक सांग रे तेका.